सेवानिवृत्त सुभेदार मेजर उत्तमरावजी नागरे साहेब आणि गावकरी मंडळी त्या ठिकाणी गेली आणि पाहणी केली असता संपूर्ण सुडी ही त्या ठिकाणी जळून खाक झालेली होती आणि त्यामध्ये त्यांचं वीस ते पंचवीस पोत्याचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. महा चोवीस तासच्या माध्यमातून प्रतिनिधी ज्ञानेश्वर नागरे यांनी बातमी त्या ठिकाणी प्रसारित केली आणि गावकऱ्यांनी तसेच ज्यांना दुःखाची जाणीव आहे अशा बाहेरगावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी भरभरून अशा प्रकारची मदत या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. पुण्यावरून, बाहेरगावावरून जी काही मंडळी आहे त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी मोलाचं योगदान या मदतीसाठी दिलेलं आहे. गावकऱ्याच्या वतीनं लक्ष्मीबाईला ही मदत त्या ठिकाणी त्याच्या सुपूर्त करण्यात येत आहे. रक्कम आहे बत्तीस हजार
एकतीस हजार तीनशे.
एकतीस हजार तीनशे पन्नास रुपये एवढी रक्कम या ठिकाणी जमा झालेली आहे. अजूनही काही दात्यांचं देण्याची जर इच्छा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी देण्याचं करावं ही आग्रहाची आणि कळकळीची विनंती. या ठिकाणी आवर्जून असं सांगावंसं वाटतं की अर्जुनराव कोकाटे हे दवाखान्यामध्ये हृदयविकाराच्या आजारानं त्या ठिकाणी भरती आहेत आणि दोन वर्षापूर्वी त्यांचा एकुलता एक मुलगा त्या ठिकाणी उष्माघाताच्या आजारानं मरण पावलेला आहे. म्हणून सामाजिक बांधिलकी म्हणून अजूनही मदत करायला काही हरकत नाही अशा प्रकारची विनंती समस्त गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे.
हाताला हात धरा सर्वजण. पहिले हात लावा लावा. माझ्या हाताला हात धरा, असे हाताला हात.